नमस्कार मित्रांनो, असं म्हटलं जातं की कोर्टाचं काम आणि सहा महिने थांब. आपल्याला माहीत आहे की जागा, जमिनी, एन ए प्लॉट यांचे जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये केसेस दाखल होतात तर त्या केसेस वर्षानुवर्ष चालतात आणि त्याची बरीचशी कारणं आहेत. परंतु त्या कारणापैकी एक कारण असं आहे की जेव्हा एखादा वादी जो दावा दाखल करतो, त्याला वादी असं म्हटलं जातं, तो दावा दाखल करतो. तो दावा दाखल केल्यानंतर त्याचं समन्स प्रतिवादी म्हणजे जे विरुद्ध पक्षकार असतात तर त्यांना मिळतं, तर ते येतात, त्यांचं म्हणणं देतात आणि त्यांचं म्हणणं दिल्यानंतर त्यानंतर माननीय न्यायालय हे त्या केसमध्ये मुद्दे काढतात. त्यानंतर दोन्ही पक्षकारांचा, वादी आणि प्रतिवादी यांचा आणि त्यांच्या साक्षीदारांचा जाबजबाब होतो, उलट तपास होतो, अंतिम युक्तिवाद होतो आणि त्यानंतर न्यायनिर्णय दिला जातो. परंतु न्यायालयामध्ये केसेसची संख्या जास्त आहे आणि हे सगळं होत असताना नेमकं त्या दाव्यातील कोणी ना कोणी मयत होतं. कधी वादी मयत होतात, कधी प्रतिवादी मयत होतात. बऱ्याच वेळा आपल्याला प्रतिवादी त्यात आपण जे दावा दाखल करतो त्यातील प्रतिवादी मयत झालेले आहेत हे माहीत असतं, परंतु आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. अगदी सहा सहा महिने, वर्ष वर्ष आपण आपल्या वकिलांना त्या केसमधील आपल्या केसमधील प्रतिवादी मयत झाले आहेत हे सांगत नाही, त्यांच्या मयताचा दाखला आपण आणून देत नाही. कारण जेव्हा एखाद्या दिवाणी प्रकरणामध्ये प्रतिवादी मयत होतात त्यावेळी त्या प्रतिवादींचे वारस जे आहेत ते त्या केसमध्ये रेकॉर्डवर घ्यावे लागतात आणि ते नव्वद दिवसामध्ये नाही घेतलं तर आपल्याला विलंब माफीचा वेगळा अर्ज द्यावा लागतो, अबेटमेंट सेट असाईडचा अर्ज द्यावा लागतो, असे बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज द्यावे लागतात, विनंती करणारे, माफी मागणारे. आणि त्या अर्जावर पुन्हा ते जे वारस आहेत त्यांना नोटीस काढली जाते, इतर प्रतिवादी आहेत त्यांचं म्हणणं घेतलं जातं आणि त्याच्यावर युक्तिवाद होऊन तो अर्ज मंजूर किंवा नामंजूर करायचं ठरवलं जातं. त्यानंतर त्या वारसांना त्या दाव्यामध्ये समाविष्ट केलं जातं. म्हणजे जेव्हा आपणच दाखल केलेल्या केसमधील एखादा प्रतिवादी मयत झाला आणि जर आपण ताबडतोब आपल्या वकिलांना कळवलं, आपण जर त्या मयत झालेल्या व्यक्तीच्या मृत्यूची नोंद संबंधित ग्रामपंचायतला, नगर परिषदेला, महानगरपालिकेला झालेली असेल तर त्या ठिकाणावरून जाऊन आपण तो दाखला काढून आणला. आता बऱ्याच जणांना हा एक मनामध्ये प्रश्न असतो की दुसऱ्या व्यक्ती एखादी मयत झाली तर त्यांच्या मयताचा दाखला आपल्याला काढता येईल का? तर मृत्यूचं प्रमाणपत्र हा सार्वजनिक कागद आहे, तो कोणाच्याही मृत्यूचं प्रमाणपत्र ही कोणीही काढू शकतं. आपण योग्य ती शासकीय फी भरली तर आपल्याला त्या मृत्यू प्रमाणपत्राची सही शिक्क्याची नक्कल मिळू शकते. त्यामुळं आपल्या केसमधील जेव्हा कोणी असे प्रतिवादी मयत होतील त्यावेळी वेळेमध्ये आपण त्यांचा मृत्यूचा दाखला काढला पाहिजे, आपण वकिलांना माहिती दिली पाहिजे, तो मृत्यूचा दाखला, त्यांच्या वारसांची नावं, वय, पत्ते याची माहिती वेळेत दिली पाहिजे. म्हणजे वेळेमध्ये जर वारस रेकॉर्डवर घेण्याचा अर्ज जर माननीय न्यायालयामध्ये दाखल केला तर पुढं नंतरचे जे हे दोन वेगवेगळे अर्ज द्यावे लागतात, एक म्हणजे अबेटमेंट सेट असाईडचा अर्ज असतो, विलंब झाला असेल तर विलंब माफीचा अर्ज असतो, मग त्याच्यावर सुनावणी होते. म्हणजे अर्ज वाढतात, म्हणणं त्यावर येणार, परत युक्तिवाद होणार, या ज्या गोष्टी आहेत त्या वाढत जातात. आणि हे जर सगळं आपल्याला टाळायचं असेल तर आपण दिवाणी प्रकरणांमध्ये विशेषतः ज्या गोष्टी आपल्या बाजूने करायच्या आहेत त्या गोष्टी वेळच्या वेळेला केल्या पाहिजेत. ज्या त्यावेळी जर आपण माहिती दिली, ज्या त्यावेळी कागदपत्रांची पूर्तता केली, ज्या त्यावेळी स्टेप्स घेतल्या तर आपले दोन चार सहा महिने वर्ष या ज्या गोष्टी आहेत पुढच्या जे या प्रोसेसमध्ये लागतात तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीसाठी लागणारा जो वेळ आहे तो वाचू शकेल. बऱ्याच वेळा अशा गोष्टी काही असतात की ज्या गोष्टीबद्दल आपण माहिती न घेता स्वतःच भ्रम करून घेतो की हे असं असू शकेल, तसं असू शकेल, मग हे कुठून करायचं, ते कुठून करायचं. जसं मी आता मृत्यूच्या दाखल्याबद्दल सांगितलं, आमच्याकडे जेव्हा पक्षकार येतात बरेच जण असं म्हणतात की त्यांच्या मृत्यूचा दाखला आपल्याला कसा मिळेल आणि म्हणून आम्ही त्या मृत्यूच्या दाखल्याची मागणी केलेली नाही. तर ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत त्या आपल्या वकिलांना विचारा, त्याची माहिती घ्या. जे जे सार्वजनिक कागदपत्र आहेत जसं की उतारा असेल, मृत्यू प्रमाणपत्र असेल, या अशा अनेक गोष्टी असतात जे सार्वजनिक कागदपत्र आहेत तर ते कोणाचे कागदपत्र कोणालाही मिळतात. त्यामुळं आपण ते काढून जर वेळच्या वेळी पूर्तता केली तर आपणच दाखल केलेल्या दाव्यामध्ये आपल्याला न्याय मिळण्यासाठी जो वेळ जाणार आहे तो वेळ आपला वाचू शकेल आणि त्या प्रोसेसमध्ये जाणारा वेळ जर आपण वाचवला तर निश्चितपणे आपल्या दाव्याचा निकाल हा लवकर लागण्यास काही अंश आपण मदत करू शकू. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका, लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.